नमस्कार. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, टेलिग्रॅम. म्हणजे बघा, ऐंशी कोटीहून अधिक लोक वापरतात हे ॲप.
हो, खूप मोठी संख्या आहे.
आणि त्यामुळे साहजिकच हॅकर्ससाठी हे एक मोठं लक्ष बनले. अनेकांना कधीतरी वाटू शकतं की अरे, आपलं खातं हॅक झालंय की काय, किंवा काहीतरी संशयास्पद घडतंय.
बरोबर. आणि असं वाटल्यास अ, लगेच योग्य पावलं उचलणं खूप गरजेचं आहे.
अगदी. तर आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या आधारे आपण बघूया की हे खातं परत कसं मिळवायचं आणि अर्थातच भविष्यात ते जास्त सुरक्षित कसं ठेवायचं.
हो, कारण वेळेवर प्रतिसाद देणं इथे खूप महत्वाचं ठरतं.
ठीक आहे, तर मग सुरुवात करूया. समजा असं काही झालं तर सर्वात पहिलं आणि थेट काय करायचं? तर टेलिग्रामच्या सपोर्ट टीमशी संपर्क साधा.
हम्म.
हे कसं करायचं? तर टेलिग्राम ॲपमध्ये सेटिंग्जमध्ये जा. तिथे तुम्हाला आस्क क्वेश्चन किंवा कॉन्टॅक्ट अस असं काहीतरी दिसेल.
हो, किंवा त्यांच्या वेबसाईटवर पण सपोर्ट पेज असतो.
करताना विषय स्पष्ट लिहा. हॅक झालेले टेलिग्राम खाते, तुमचा नंबर,
आणि त्यात काय काय माहिती द्यायची?
तुमचा फोन नंबर, काय झालंय त्याचं नीट वर्णन आणि शक्य असेल तर ओळखीचा पुरावा किंवा काही जुन्या चॅटची माहिती किंवा संशयास्पद गोष्टींचे स्क्रीनशॉट्स.
हे महत्वाचं आहे. म्हणजे थेट सपोर्टशी बोलल्याने ते तुमची तक्रार अधिकृतपणे नोंदवून घेतात आणि मग प्रक्रिया सुरू करतात. माहिती जितकी स्पष्ट तितकं बरं. थोडा वेळ लागू शकतो, पण हाच योग्य मार्ग आहे.
अगदी बरं. आता पुढची पायरी. ताबडतोब करायची गोष्ट म्हणजे ॲक्टिव्ह सेशन्स तपासणे.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
सेटिंग्जमध्ये प्रायव्हसी अँड सिक्युरिटीमध्ये जा. तिथे ॲक्टिव्ह सेशन्स दिसेल. इथे बघा कोणती अनोळखी किंवा संशयास्पद डिव्हाइस लॉग इन आहेत का.
आणि दिसलं तर?
तर ते सत्र लगेच टर्मिनेट करा, म्हणजे बंद करा. तिथेच टर्मिनेट ऑल अदर सेशन्स असाही एक पर्याय असतो. तो निवडला की तुम्ही सध्या वापरत असलेलं डिव्हाइस सोडून बाकी सगळीकडून लॉग आउट होतं.
हे तर अगदी कळीचं आहे. विचार करा, यामुळे खात्यात घुसलेल्या व्यक्तीचा इतर डिव्हाइसवरचा ॲक्सेस लगेच बंद होतो. म्हणजे जणू काही आपण त्यांच्या हातातली किल्लीच काढून घेतो.
अच्छा, म्हणजे त्यांची पकड लगेच सैल होते. आता पुढचा मुद्दा आहे तो पासवर्डचा. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
कोणती?
आधी तुमच्या टेलिग्रामशी जो ईमेल जोडला आहे ना, त्याचा पासवर्ड बदला आणि तो स्ट्रॉंग ठेवा. म्हणजे कॅपिटल अक्षरं, स्मॉल अक्षरं, अंक, चिन्ह असं सगळं मिक्स.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
आणि मग टेलिग्रामचा पासकोड बदला. त्यासाठी Settings, Privacy and Security, passcode lock, change passcode.
अगदी. कारण काय होतं की अनेकदा हॅकर्स आधी ईमेल खात्यात शिरतात आणि मग त्याचा वापर करून इतर ठिकाणी घुसतात. त्यामुळे दोन्ही दरवाजे बंद करणं गरजेचं आहे.
बरोबर.
बरं, समजा खातं परत मिळालं. आता पुन्हा असं होऊ नये यासाठी काय करायचं? तर तुमच्या टेलिग्रामच्या प्रायव्हसी सेटिंग्स नीट तपासा आणि त्या अधिक कडक करा.
उदाहरणार्थ?
जसं की तुमचा फोन नंबर कुणाला दिसावा तर नोबडी करा. तुमचं लास्ट सीन अँड ऑनलाईन हे पण नोबडी किंवा फक्त माय कॉन्टॅक्ट्स ठेवा.
हो.
Profile photos, calls, group invites हे सगळं शक्यतो माय कॉन्टॅक्ट्स पुरतं मर्यादित ठेवा आणि फॉरवर्डेड मेसेजेसमध्ये नोबडी निवडलं तर अजून चांगलं.
याने काय होतं माहितीये? अनोळखी लोकांना तुमची माहिती मिळवणं किंवा तुम्हाला थेट त्रास देणं खूप कठीण होऊन जातं. म्हणजे सोशल इंजिनिअरिंग किंवा फिशिंगचा धोका कमी होतो.
आणि या सगळ्यात कदाचित सर्वात प्रभावी उपाय कोणता असेल तर तो म्हणजे टू-स्टेप व्हेरिफिकेशन चालू करणं.
हो, नक्कीच.
हे सुद्धा प्रायव्हसी अँड सिक्युरिटीमध्येच आहे. हे चालू केल्यावर काय होतं की नवीन डिव्हाइसवर लॉग इन करताना नेहमीच्या ओ टी पी सोबत तुम्हाला तुम्ही सेट केलेला एक पासवर्ड पण टाकावा लागतो.
ही तर एक जबरदस्त सुरक्षा पातळी आहे. समजा कोणी तुमचा S M S, O T P मिळवलाच, तरीही या दुसऱ्या पासवर्डशिवाय ते तुमच्या खात्यात शिरू शकणार नाहीत. त्यामुळे हे तर नक्की नक्की चालू करा.
अगदी. आणि अर्थातच नेहमीची सावधगिरी, फिशिंग लिंक्सपासून सावध राहा.
म्हणजे फसव्या लिंक्स, बरोबर?
हो, अनोळखी किंवा संशयास्पद लिंक्सवर क्लिक करू नका, कोणतीही फाईल डाउनलोड करू नका. अगदी जवळच्या मित्राकडून जरी लिंक आली तरी एकदा विचारा, कारण त्यांचंही खातं हॅक झालेलं असू शकतं.
खरंय, खूप सावधगिरी बाळगायला हवी.
आता एक शेवटचा पर्याय विचारात घेऊ. समजा काही केल्या खातं परत मिळतच नाहीये किंवा तुम्हाला ते कायमचं बंद करायचंय.
हम्म, तर काय करायचं?
तर H T T P S dot my dot Telegram dot O R G auth या वेबसाईटवर जा. तिथे तुमचा नंबर टाकून लॉग इन करा. फोनवर एक कोड येईल, तो टाका आणि मग खातं डिलीट करण्याच्या सूचना फॉलो करा.
हो, पण हा अगदी शेवटचा उपाय आहे. जेव्हा बाकी काहीच चालत नाही किंवा खरंच नवीन सुरुवात करायची असते, तेव्हाच याचा विचार करावा.
बरोबर. तर ह्या सगळ्या चर्चेचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. टेलिग्राम खातं धोक्यात आल्याचं वाटल्यास ताबडतोब प्रतिसाद द्या, सपोर्टशी संपर्क साधा, सेशन्स बंद करा, पासवर्ड बदला.
आणि प्रतिबंधात्मक उपाय म्हणून प्रायव्हसी सेटिंग्स कडक ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टू-स्टेप व्हेरिफिकेशन नक्की चालू करा.
हो, सतत जागरूक रहा, अनोळखी लिंक्स टाळा, आपल्या डिव्हाइस सुरक्षित ठेवा, पासवर्ड अपडेट करत राहा आणि शक्य असेल तर एखादा चांगला अँटीव्हायरस वापरा.
आणि इथे एक मोठा प्रश्न उरतोच. जर आपली टेलिग्रामसारखी साधी मेसेजिंग खाती इतक्या सहज धोक्यात येऊ शकतात, तर मग फक्त या ॲप्सपुरतं न पाहता आपलं जे संपूर्ण डिजिटल अस्तित्व आहे, म्हणजे आपला जो डिजिटल फुटप्रिंट आहे, त्याचे आणखी कोणकोणते पैलू आहेत ज्यांचं आपण पुनरावलोकन करायला हवं आणि त्यांना अधिक सुरक्षित करण्याची गरज आहे, हा विचार प्रत्येकाने करायला हवा, नाही का?
हम्म. हम्म.